नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. गणपती विसर्जनासाठी नगरपरिषद प्रशासन झाले सज्ज. गणेश विसर्जनाच्या निमित्ताने नदीला पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने व मुख्य नदीवरील पुलाचे बांधकाम सुरू असल्याने यावर्षी विसर्जनासाठी नदी पूल बंद करण्यात आलेला आहे. त्याचीच दखल घेत नगरपरिषद प्रशासनाने नदीकाठील संपूर्ण परिसर गणपती विसर्जनासाठी सज्ज केला आहे. यामध्ये मुरूम टाकून बॅरिकेड्स लावून सर्व नदीकिनारी अतिशय सुसज्ज अशी व्यवस्था केलेली आहे. विसर्जनावेळी कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी सुरक्षा रक्षक तसेच काही अडचण आल्यास आपत्ती व्यवस्थापन, अग्निशमन दल, आरोग्य विभाग कर्मचारी असा संपूर्ण नगरपरिषद प्रशासनाचा ताफा नदीकाठी सुसज्ज झालेला आहे. नागरिकांनी अतिशय शांतपणे व शिस्तीत गणपती विसर्जन करताना आपल्यासोबत असणाऱ्या लहान मुलांवर विशेष लक्ष देत विसर्जन करून प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन श्री अभिजित वायकोस, प्रशासक तथा मुख्याधिकारी, नगरपरिषद पुसद यांनी पुसदवासियांना केले आहे. यावेळी मुख्याधिकारी नगरपरिषद पुसद अभिजित वायकोस यांच्यासोबत नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.